नमस्कार, मी संगीता पिंगळे. मी एक बिझनेस वुमन आहे, मी एक कलाकार आहे. याशिवाय मानिनी मानवसेवा म्हणून आमची संस्था आहे, त्या संस्थेची मी अध्यक्ष आहे. गणपतीसाठी जे चांदीचे दागिने लागतात ते होलसेलमध्ये मी स्वतः बनवते आणि गेले 25-30 वर्ष आम्ही हा बिझनेस करतो आहे. मानिनी या संस्थेत आम्ही ज्या सिंगल मदर आहेत किंवा एकट्या महिला, वृद्ध, त्यांच्यासाठी आम्ही कामं करतो. याशिवाय आम्ही विधवांसाठी, ट्रान्सजेंडरसाठी, यांच्यासाठी हळदी कुंकू किंवा त्यांच्यासाठी जॉब, कामं, शिक्षण अशा काही विषयात आम्ही कामं करतो. माझ्या आयुष्याचा प्रवास खूपच खडतर होता. 16व्या वर्षी लग्न झालं, खूप लहान होते आणि त्यानंतर विचार केला काहीतरी केलं पाहिजे म्हणून मी चांदीचं काम दुर्वांपासून सुरुवात केली. सुरुवात होती, सुरुवातीला बऱ्याच लोकांनी विरोध केला. एक महिला म्हणून हे काम नाही करायचं असंही त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे इवन हातोडी आयरनपासनं, बंकनळीवर फुंकण्यापासनं सगळी कामं ज्या महिला करत नव्हत्या कधी, ते काम मी स्वतः करत होते. आणि गेलं 30 वर्ष हा बिझनेस मी करते. आज किलोमध्ये माझा माल होलसेलमध्ये जातो. पुणेच नाही तर मुंबई, नाशिक, कोल्हापूर सगळीकडे माझा माल जातो आणि आज मी एक होलसेलर आहे याचा मला खरंच अभिमान आहे. याच्या व्यतिरिक्त मी एक कलाकार आहे. माझा नुकताच सासूबाईचा साखरपुडा हा मूवी येऊन गेला आहे आणि त्यात मी मुख्य कलाकाराची भूमिका केली आहे. त्याआधी मी जवळजवळ 20 वर्ष लोकांना कामं दिली, पण मी कधी स्वतःचा विचार नव्हता केला आणि या चित्रपटात मला मुख्य भूमिका मिळाली आणि ते मी केलं. सर्वात पहिली लोकं काय म्हणतायत, आपल्याला लोकं नावं ठेवतात, बोलतात, आपण दुर्लक्ष करायचं आणि आपली चिकाटी, आपली जिद्द आपण सोडायची नाही, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि कुठेही स्वतःला स्वतःच कमी लेखू नये. मी स्त्री आहे, मी हे नाही करू शकत, नो, तुम्ही सगळं करू शकताय. आणि ही चिकाटी जर तुम्ही ठेवली, स्वतःचा आत्मविश्वास ठेवला तर तुम्ही निश्चितच पुढे जाल. एक दिवसात तुम्ही नारीशक्तीचा सन्मान नाही करू शकत, तुम्ही वर्षभर त्या स्त्रीला सन्मान दिला पाहिजे. आज आपले नेते जे आहेत सन्माननीय शरद पवारजी, त्यांनी आपल्यासाठी एवढं मोठं काम करून ठेवलं आहे, आपल्याला एवढा मोठा अधिकार दिला आहे, तेव्हा आपण त्याचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे. हेच सांगेन, चिकाटीने काम करा, लोकांकडे लक्ष देऊ नका अजिबात. तुम्हाला त्रास देतील, वाईट बोलतील, काहीही बोलू देत, अजिबात त्यांच्याकडे लक्ष न देता तुम्ही तुमचं काम करत राहा आणि स्वतःला कुठंही कमी लेखू नका, म्हणजे तुम्ही यशस्वी होणार. आणि सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनानिमित्त शुभेच्छा.